नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. कोलकात्यातील वैद्यकीय महाविद्यालयात महिला निवासी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याच्या घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनसह डॉक्टरांच्या संघटनांनी चोवीस तासांचा बंद पुकारला आहे. त्या अनुषंगानं अहमदनगर शहरातील डॉक्टरांनी बंद पाळला असून जॉगिंग ट्रॅक येथील येथून पायी मोर्चा सुरुवात झाली आहे. त्यानंतर प्रोफेसर कॉलनी चौक या ठिकाणी मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर पुन्हा पायी मोर्चा तारकपूर डीएसपी चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचा समारोप करण्यात आला. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी घटनेचा निषेध करत इंडियन मेडिकल असोसिएशनसह डॉक्टरांच्या संघटनांना संघटनांना मोर्चामध्ये पाठिंबा दिला.
आज अ, नगर जिल्हाधिकारी कार्यालयावरती आपल्या कलकत्ता, पश्चिम बंगाल राज्यामधील कलकत्ता शहरामध्ये नऊ तारखेला जी एक महिला डॉक्टरवरती जो अत्याचार झाला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्या बाबतीमध्ये खरं तर निषेध मोर्चा म्हणून आज या ठिकाणी सर्व डॉक्टर मंडळींच्या वतीने पुढाकार घेण्यात आला. मोठ्या संख्येनं वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारी डॉक्टर मंडळी आज बंद पुकारून या मोर्चामध्ये सहभागी झाली होती. आणि खरं तर याची तीव्रता ही आज आपण जर पाहिली तर अगदी महिलांच्या बाबतीमध्ये ज्या वारंवार देशभरामध्ये घटना घडतात, दोन हजार बारा मधलं निर्भया प्रकरण देखील आपल्याला विसरून चालणार नाही. आणि मागच्या तीन चार वर्षापूर्वी देखील जी एक हैदराबाद सारख्या एक शहरामध्ये जी घटना घडली त्याच्या बाबतीत देखील जो पोलिसांनी जो निर्णय घेतलेला होता, खरं तर तो धाडसी निर्णय होता. त्यांच्या बाबतीमध्ये त्यांना खरं तर त्यानंतर सस्पेंड करण्यात आलं. पण तशाच प्रकारचा कायदा खरं तर देशामध्ये करण्याची आवश्यकता आता निर्माण झाली आहे. आणि म्हणून आज कुठेतरी सगळ्यांच्या मनामध्ये तशाच प्रकारच्या भावना आहेत आणि म्हणून कुठेतरी सरकारने देखील याचा विचार करावा. पश्चिम बंगाल सारख्या राज्यामध्ये आज जी घटना घडती त्याचा देखील खरं तर तिथल्या सरकारने विचार करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे की अशा जर घटना घडत असतील त्याच्या बाबतीमध्ये खरं तर आपल्या महिला भगिनींच्या बाबतीमध्ये खरं तर पुढच्या काळामध्ये आपल्याला अजून कठोर कायदे, जसे आज काही देशामध्ये कायदे आहेत की जिथं जिथं काही महिलांच्या बाबतीत असं वर्तन घडेल त्याच्यात पब्लिकली काही फाशी निर्णय घेण्याचा निर्णय काही देशांमध्ये घेतला जातो, तशा प्रकारचे निर्णय आता आपल्या भारत देशामध्ये देखील घ्यावा लागतील.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.